Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कबनूर येथील अतिक्रमण हटवण्याबाबत दुकान मालक फळ विक्रेते यांना कबनूर ग्रामपंचायतीकडून दिल्या सूचना. कबनूर येथील कोल्हापूर रोड दर्गा चौक या ठिकाणी अतिक्रमण हटवण्याबाबत दुकान मालक फळ विक्रेता, वडापाव विक्रेते, मोबाईल दुकानदार, नारळहार विक्रेते, बेकर्स पाट टपरी यांच्या अतिक्रमणाबाबत आपले अतिक्रमण दिलेल्या मुदतीत हलवून ग्रामपंचायत प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, अन्यथा कबनूर ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाकडून हलवण्यात येईल असे सर्व गाळाधारक यांना सूचना करण्यात आल्या. यावेळी कबनूरचे उपसरपंच सुधीर लिगाडे व समीर जमादार, ग्रामपंचायत कर्मचारी यावेळी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.